नमस्कार सर नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय आज आपण श्रीक्षेत्र नारायणगड येथे आलेलो आहोत आणि हैदराबाद गॅजेट आत्ता लागू झालेला आहे या पार्श्वभूमीवर होणारा हा दसरा मेळावा आहे तर खरंच हैदराबाद गॅजेटनुसार संपूर्ण मराठवाड्याला त्याचा फायदा होईल कि का किंवा तुमचं एकंदर आकलन काय त्याच्याबाबत आता हे मराठवाडा गॅजेट जे लागू झालं का नाही त्याचा फायदा फक्त मराठा समाजालाच नाही तर त्याच्यामध्ये ब्राह्मण त्याच्यानंतर सुतार म्हणजे बऱ्याचशा अशा जाती आहेत मुस्लिम की ज्यांची बऱ्याच ठिकाणी नोंद त्यांची सुद्धा कुणबी म्हणून आहे म्हणजे ज्या काही इतर जाती तरी ते आरक्षण मराठा जातीसाठीच आहे त्याच्यामुळे कुणबी म्हणून तुम्हाला घेता येईल ना कुणबी काय आहे की जो शिती कसतो तो कुणबी आहे मग ज्या ज्या जाती कुणबी की करीत होत्या त्या सगळ्या जाती कुणबी म्हणून गणल्या गेलेल्या आहेत बरोबर आणि तसं जर पाहिलं तर कुठलंही जात जातीचा उगम जर तुम्ही शोधलात मी आता तितक्याला आम्ही जाणार नाही परंतु हे जातीवाद वगैरे अलीकडची गोष्ट आहे तर पूर्वी व्यवसायानुसारच जाती व्यवस्था निर्माण झालेली हे mm -hmm. तर सर्व आहे त्याच्या ती गोष्ट सोडून द्या तर प्रश्न असा आहे की हैदराबाद गॅझेटनुसार अगोदर सुरुवातीला ज्या काही नोंदी सापडल्या हो होत्या त्याच्यामध्ये कसं होतं की एखाद्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीचं आजोबा पंजोबाचं नाव सापडलं की त्या नावापासून त्याची पुढची वंशावळ जुळत होती आणि त्यानुसार त्यांना कुणबी सर्टिफिकेट भेटले होते परंतु आता प्रश्न असा आहे है की हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नवीन नोंदी सापडल्यात त्या नवीन नोंदीमध्ये कसं आहे की एखाद्या गावामध्ये काही नोंदी सापडल्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्या आडनावाचा नावाचा उल्लेख नाही काही ठिकाणी नावामध्ये अपभ्रंश झालेला आहे आता जसं शेळक्या आडनाव असलं की नोंद करताना शेळक्या असं आडनाव केलेले बरं का गव्हाने आडनाव असलं की गव्हाण्या असं आडनाव आहे म्हणजे ह्या आडनावाच्या त्रुटी सुरुवातीच्या कुणबी सर्टिफिकेट देताना ग्राह्य धरल्या म्हणजे जात होत्या आणि त्याच्यामुळं काय होत होतं की अडचणी येत होत्या की तुमचं मूळ नाव आणि चालू नाव हे जुळलं जात नव्हतं परंतु याच्यामध्ये हे जर सुरळीत करायचं असेल तर जसं हैदराबाद गॅजेकमध्ये तुम्हाला शपथपत्र दिलं की ते ग्राह्य धरलं जातं आता मुळामध्ये प्रश्न असा आहे की जेव्हा ह्या नोंदी केल्या गेल्या के मग त्या मोडीमध्ये असो किंवा उर्दुलीमध्ये असो बरोबर आता त्या काळामध्ये काय अशा आताच्यासारख्या शाळा नव्हत्या इंग्रजांची इंग्रजशाही किंवा त्या त्यांची ब्रिटिशशाही आपल्यावर नव्हती मराठवाड्यावर त्यामुळं इथला वर्ग अशिक्ष अशिक्षित होता आणि जे काही निजामाच्या खाली हे दप्तर की करणारे दप्तर लेखन करणारे लोक होते ते बी काही शिकलेलं नसायचे ते फक्त मोडीचं किंवा उर्दूचं अक्षर ओळख असलेली माणसं ह्या लिखापडीमध्ये असायची मग ती काही म्हणजे शुद्ध लिखाण करीत नव्हती त्यांचंही लिखाणाची पद्धत ही अशुद्धच होती आणि मग त्याच्यामुळं कसं झालं आहे की अनेक ठिकाणी अशुद्ध नोंद येत बरोबर जसं की आपण एखाद्याला विचारलं की अमुक अमुक काय करतो बाबा अमुक अमुक कुठं राहतो तर आपण सरळ सरळ उल्लेख काय करतो ते का का? ते तो बाळ्या काय बरोबर का म्हणजे त्याचं नाव बाळासाहेब असतं पण आपण म्हणतो बाळ्या काळ्या बरोबर का म्हणजे जसे तोंडी उल्लेख येतात का अगदी जशाच तशा नोंदी केलेल्या आहेत ते नोंदीचं ठीक आहे पण सरसकट सगळ्या मराठवाड्याला फायदा होईल का हो मग त्याच्यामुळं मी तेच सांगतोय सगळा मराठा कुंडी होईल का कुठं त्याच्यामध्ये हो त्याचं कारण तुम्हाला एक सांगतो की नोंदी प्रत्येक ठिकाणी आहेत आता आज जसं अनेक गावामध्ये नोंदी सांगतो तुम्हाला आज जसं सज्ज आहे दहा पाच गावामध्ये एक सज्ज आहे त्या सज्जामध्ये त्या गावाच्या नोंदी त्या सज्जाच्या तलाठ्याकडं असतात तुमच्या जमिनीच्या वगैरे बरोबर महसुलाच्या नोंदी आता निजामाच्या काळात हा सज्जा आहे का हा खूप मोठा होता त्या सज्जा हाना अनेकदा हवेली असं नाव असायचं किंवा त्या उर्दूमध्ये वेगळं नाव असायचं तर त्याच्यामध्ये मोठं क्षेत्र असायचं म्हणजे तालुक्याच्या एकाच ठिकाणी नोंदी असायच्या जवळपास मग त्याच्यामुळं आज प्रॉब्लेम कसा झाला की मी माझी नोंद शोधताना काय करतो मी फक्त माझ्या गावातलीच नोंद आहे का बघतो म्हणजे मी माझ्या गावापुरतं सीमित बघतो माझं रेकॉर्ड माझ्या गावात ह्या ह्या नोंदी सापडल्या माझ्या गावात ह्या ह्या नोंदी सापडल्या आणि मग तिथं माझं नाव नाही सापडलं की मी म्हणतो माझी नोंदच नाही बरोबर का परंतु ॲक्च्युअलमध्ये तुम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये तुमची नोंद कुठं तरी एखाद्या गावामध्ये पडलेली असेल आता अनेकदा काय होतं की पूर्वी पूर्वी जे होते ना छोट्या छोट्या वाड्या वस्त्या ह्या अस्तित्वात नव्हत्या म्हणजे निजाम काळामध्ये मोजकेच गाव होते आणि मोठ्या गावांचीच गणना केली जायची आणि मग बाकीच्या वाड्या वस्तीवर राहणारे लोक असायचे का त्या वस्त्यावरची नावं त्या मोठ्या गावामध्ये नगणली गेलेली आहेत पण जसं आपण आज मी म्हणतो की अमुक अमुक गावाचा बाजार आणि त्या गावाभोवती चाळीस वाड्या येतात पन्नास वाड्या येतात म्हणजे ती सगळी चाळीस गावं त्या एका गावाच्या अंडरखाली होती म्हणजे जे काय महसूलाच्या नोंदी पिंदी ज्या असतील तर त्या सगळ्या नोंदी त्या चाळीस गावाच्या कुठं असणार एका गावामध्ये असणार बरोबर आणि बऱ्याचदा काय झालं आहे की स्वातंत्र्यानंतर नवीन गावं अस्तित्वात आले नवीन वाड्यांचे गावं झाले नवीन तालुके अस्तित्वात आले मग ही जी बदल झालेला आहे का तो बदल आपल्याला हैदराबाद गॅजेटच्या म्हणजे संलग्न करणं आणि त्या बदलाला अनुषंगून आपण त्या कार्य त्यावेळेची परिस्थिती त्यावेळेची सामाजिक परिस्थिती त्यावेळेची शैक्षणिक परिस्थिती आणि त्यातून आपली आलेली नावं यांचा कुठंतरी मेळ बसला पाहिजे आणि म्हणून जरांगे पाटलांनी सुद्धा ह्या सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करून माणसांच्या नोंदी शोधल्या पाहिजेत आता तुम्हाला एक गंमत सांगतो की समजा मी माझं आहे म्हणजे गाव आहे हो समजा आणि त्या गावामध्ये मी माझ्या नोंदी सापडल्या तर माझ्या गावातल्या चार पाच लोकांच्याच नोंदी तिथं मला सापडल्या मी काय केलं किंवा त्या चार पाच लोकांच्याच नोंदी आहेत म्हणून गप्ची बसलो की आपलं नावच नाही बोवा तर कशाला आपण कुणबीमध्ये नाहीत परंतु ज्यावेळेस हैदराबाद गॅजेटचा मध्ये आपण विस्तारित पद्धतीनं न ज्यावेळेस नोंदणी माहिती घेतली तर असं लक्षात येतं की माझ्या आडनावाची माणसं अजून दुसऱ्या गावामध्ये आहेत बरोबर का मग माझी ती कुळ भावकी आहे बरोबर आणि मग त्या कुळ भावकीचं सर्टिफिकेट घेऊन त्यांचं प्रतिज्ञापत्र घेऊन माझी नोंदणी की लागली ना हा फायदाच झाला ना मग त्याच्यामुळं समजा माझ्या कोळ एक जरी सर्टिफिकेट निघलेला असेल एक जरी नोंद जर निघलेली असेल तर माझ्या अण्णावाच्या सगळ्या लोकांच्या नोंदी आता निघायला मग सोपा मार्ग झाला बरोबर आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये आणखीन एक आहे की बरेचसे लोक लोकं जे आहेत म्हणजे मराठवाड्यामधले कारण मराठवाडा सुरुवातीपासूनच हा आवर्षणग्रस्त आहे कमी उत्पन्नाचा भाग आहे आणि व्यावसायिक दृष्टीनं सुरुवातीपासूनच असलेला होता म्हणून सगळ्यात जास्त स्थलांतर हे मराठवाड्यामधील म्हणजे मराठवाड्यामधला आज जर समजा मी माझं नोंद किंवा माझं कोळ शोधायला गेलो तर अमुक अमुक गाव माझं सांगता येत नाही मी कुठंतरी चार गावं त्यावेळेस फिरून आलेलो आहे म्हणजे रोजीरोटीच्या व्यवसायाच्या निमित्तानं कारण मराठवाड्यामधली जी जमीन आहे त्या जमिनीचे मालक हे आज जरी आपण म्हणत असलो की सात बारा माझ्या नावचा आहे तर त्या सात बारावरती आज माझं नाव आहे पण पूर्वी त्या जमिनी जर बघितल्या तर कोणास तरी एखाद्या कुलकर्ण्याच्या नावाने एखाद्या नवाबाच्या नावाने किंवा एखाद्या मुस्लिम जहागीरदाराच्या नावाने असायच्या आणि त्याच्या अंडरखाली असायच्या स्वातंत्र्यानंतर त्या आपल्या जमिनी ताब्यात आल्या त्याच्यामुळं हे जे कसणारे लोक आहेत तर हे वेगवेगळ्या गावामध्ये मराठवाड्यामध्ये स्थ भ्रमण झालेले म्हणून मराठवाड्यामध्ये त्याच तालुक्यात त्याच जिल्ह्यात त्याची नोंद ग्रह्य धरून ग्राहित ग्रहीत धरून आपण चालणार नाही कारण तो त्या मराठवाडा क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे त्याचं तुम्हाला मूळ सापडणार ना सापडतं आणि ते मूळ शोधण्यासाठी सापडण्यासाठी हैदराबाद गॅझेट हे सगळ्यात मोठा मैलाचा दगड आहे असं मला वाटतं